Yeah જનતા પક્ષ પ્રમુખ પાદે ઉદવ સાહેબ ઠાકરે સાહેબ તમે આગે બળો ઠાકરે સાહેબ તું આગે બળસાબે साथ है। या ठिकाणी संपूर्ण मराठवाड्यामध्ये शिवसेनेचे मराठवाडा प्रमुख मान्य श्री अंबादाजी दानवे साहेब विरोधी पक्ष नेते यांच्या आदेशानुसार नांदेड जिल्हा प्रमुख माननीय श्री पबाररावजी थोडा साहेब नांदेड जिल्हा संप सहसंपर्क प्रमुख मान्य श्री दयारगिरी साहेब आणि नांदेड जिल्हा जिल्हा प्रमुख मान्य श्री भुजंगजी पाटील साहेब यांच्या आदेशाने व नांदेड जिल्हा सहसंपर्क प्रमुख मान्य श्री दयारगिरी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज देगलूर येथे शिवसेनेच्या आदेशानुसार शेतकरी बांधवाला जे पीक कर्ज मिळण्यासाठी बँकेच्या मार्फत ज्या आडी अडचणी चालू आहेत जे घोडे यात्रे चालू आहेत वर्षापासून शेतकऱ्याला पीक कर्ज मिळत नाही कागदपत्र मिळत नाहीत कागद पत्राची अडचण दाखवून अडचण दाखवून जर जून महिन्यामध्ये जर पीक कर्जाची मागणी केली तर फार पडून पीक कर्ज त्यांना मिळणार गेलाय म्हणून या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं त्या बँकच्या समोर निदर्शन आहे त्यांच्या समोर शाळा भरलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळण्यासाठी हा शिवसेनेच्या वतीनं हा उपक्रम या ठिकाणी चालू आहे या उप शेतकरी बांधवाला पीक कर्ज मिळालं नाही त्यांना अडचण केली त्यांना विनाकारण त्रास झाला तर संप संपूर्ण देगलू तालुक्यातील त्यांच्या शाखेला शिवसेनेच्या वतीने तारा ठोको कुलूपला लावो आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल असा इशारा मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून देत आहे